मी उपोषणकर्ता सेवानिवृत्त सेवक हरितापीराम महाले. आम्ही 2017पासून आमचा वेतन आयोगाच्या फरकासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहेत. मागच्या वेळेला 20 तारखेला 20/3/2024ला माननीय भोसले साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले की आम्ही आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही तुम्हाला ताबडतोब सातवा वेतनाच्या फरकाची रक्कम देण्यात येईल. परंतु यांनी आमचे विश्वासघात केलेला आहे. यांना ठाट्याने वेळोवेळी मागणी केलेली आहे संचालन त्रुटीबाबत, तरी यांनी त्यांचा विषय घेतलेला नाही. तसेच माननीय अजितदादा पवार यांचे आदेश यांना आलेले आहेत. माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ साहेब यांचे पत्र आलेले आहेत, आमचे पत्र आले. शासनाचा निर्णय 2014, 2024, 2023चे निर्णय यांना दिलेले आहेत. शासनाचे आदेश असताना हे जर शासनाच्या निर्णयांना धुडकावून देत असतील आणि आम्हाला निवृत्त शेवटांना जर पेन्शन देत नसतं, आमचं जीवन मरणाचा प्रश्न आहे, तरी आम्हाला यांनी एक रकमी पेन्शन देण्यात यावी. हे का देत नाही? पैसे यांचे बँकेत असून हे आम्हाला पैसे देऊ शकत नाही, याचे डोळ भंडाल काय आहे. मात्र यांना कॉर्पोरेशनला 100 कोटी रुपये मात्र हे खाजगी ठेकेदारांना देण्यात यांना पैसे आहेत, पण आम्हाला द्यायला यांना पैसे नाहीत का? यांनी जर आम्हाला पैसे द्यावेत, आम्ही यांनी पैसे दिले तर आम्ही उपोषण करणार आहे. जर जोपर्यंत हे पैसे देत नाही, जोपर्यंत PMPला हे संचालन तुटीच्या निधीचा चेक देत नाही, तोपर्यंत हे उपोषण कायम चालू करण्यात राहील. आणि वेळ पडली तर जे आपले विद्यमान सेवक आहे ते सुद्धा पाठिंबा देऊन केव्हा PMT बंद पडेल याचा भरोसा नाही. आणि हे जर बंद पडले याला सर्वस्वी जबाबदार माननीय दोन्ही महानगरपालिकेचे आयुक्त राहतील, एवढं मी सांगतो. आज आमचा हे सहकारी विठ्ठल लडचत हे आजच त्यांची मयत झालेले आहे. आता त्यांची हो आज त्यांचं आम्ही त्यांच्या मयतीला सुद्धा आता गेलो नाही. 12 वाजता त्यांची मयत आहे, तरी आम्ही इथं त्यांना श्रद्धांजली वाहतो, त्यांच्या आत्मा शांती मिळावं. पण यांनी जोपर्यंत हे त्यांना आम्हाला सेवानिवृत्त शेवटांना संचालन तुरीचा चेक देत नसतो तोपर्यंत त्यांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळू शकत नाही, एवढं बोलतोय. जय हिंद, जय maharashtra. आणि आमच्यासाठी या ठिकाणी वेळ देऊन आम्हाला जे सहकार्य केले असे आमचे जाधव साहेब TV10चे टीमचे यांचे आम्ही शतशः ऋणी व आभारी आहेत. जय हिंद, जय maharashtra.
मी राजेंद्र अनंतराव खराडे, अध्यक्ष PMT कामगार संघ इंटक pune, मान्यताप्राप्त. आज या ठिकाणी उपोषण करते हरी महाले हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाला PMT कामगार संघ इंटकचा जाहीर पाठिंबा आहे.
या निमित्तानं आज अतिरिक्त आयुक्तांची आम्ही चर्चा केली सकाळी की हे जे सेवानिवृत्त लोक आहेत त्यांना पैसे वास्तविक पाहता उपोषण न करता, आंदोलन न करता दिले गेले पाहिजे होते, पण ते तसं झालेलं नाही. पुण्याच्या पालकमंत्र्यांनी आज एक महिन्याची मुदत दिली होती देण्याची, ती काल 26 तारखेला संपलेली आहे. म्हणून आज 27ला ही लोकं पैसे मागायला बसलेत. यामध्ये त्यांचं काही मागणी गैर आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळं आमचं एवढीच विनंती होती आज प्रशासनाला की यांना तुम्ही पैसे देणार आहात, त्यांना एक लेखी पत्र द्या की बाबा आयुक्त आज मुंबईला गेलेले आहेत, 4 दिवसानंतर आम्ही मुख्य सभेची मान्यता घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही हा चेक अमुक तारखेला देऊ, तोपर्यंत तुम्ही थांबा. हे थांबले असते बिचारे, पण ह्या लोकांना आज डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, सांध्यादुखी आहे, हे सर्व प्रकारचे आजार आहेत. जर भर पावसामध्ये ही लोकं जर भिजत बसली आणि उद्या एखाद्याला पॅरालिसिस झाला, एखाद्याला अटॅक आला, एखाद्याला चक्कर आली आणि जर त्याच्या जीविताचं बरं वाईट झालं तर याला pune महानगरपालिका आणि PMPL प्रशासन या ठिकाणी जबाबदार आहे. याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तेव्हा अतिरिक्त आयुक्तांचं असं म्हणणं आहे की आम्ही आयुक्तांशी बोलतो आणि जर आयुक्त असं म्हटले की ठीक आहे आपण यांना द्यायचीच आहे, त्यांना एक पत्र देऊया, जर त्यांनी प्रामाणिकपणे पत्र दिलं तर आम्ही उपोषणकर्त्यांना विनंती करू अध्यक्ष नात्यानं की हे पत्र घ्या आणि 4-8 दिवस महापालिकेला आपण संधी द्या. परंतु जर तुम्ही पत्र दिलं नाही तर हे सोमवारी आंदोलन तीव्र होईल आणि इंटक पूर्ण ताकदीनिशी ह्या आंदोलनात उतरेल आणि जर पुण्याची ही हृदयवाहिनी जर बंद पडली तर याची सर्व जबाबदारी pune महानगरपालिका आयुक्त यांची राहील, हे या ठिकाणी निक्षून सांगतो. धन्यवाद. राजेंद्र खराडे, अध्यक्ष PMT कामगार संघ इंटक pune. आणि आज या ठिकाणी TV10 ही जी वाहिनी या ठिकाणी आली आणि तिने मागच्या आंदोलनामध्ये आवाज उठवला आणि ह्याही आंदोलनामध्ये आवाज उठवला. श्रमिक शक्तीची चाड याला आहे, म्हणून मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी असंच संपूर्ण आंदोलन मिटेपर्यंत सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.